ठिकाणी करा ना.
गणपती तर असतातच, परंतु गौरीसुद्धा मी गेले 30 वर्षापासून बसवत आहे. त्यामुळे गणपती आणि गौरी या दोन्हीचंही आगमन माझ्या घरी होतं आणि अतिशय उत्साहाचं असं हे वातावरण असतं. यामध्ये मी माझ्या सर्व मैत्रिणी आणि नातेवाईक हे सर्वांना बोलवते, सवाष्ण जेवण करते आणि खूप छान असं एक वेगळंच मंगलमय वातावरण असं तयार होऊन जातं. गेल्या वर्षीपासून मी ब्लाइंड स्कूलच्या काही विद्यार्थ्यांना ढोल वाजवण्यासाठी इथे बोलवते आणि त्यांच्यावरती कौतुकाचा एक वर्षाव कोणीतरी करावा असं वाटतं आणि म्हणून या निमित्ताने मी दरवर्षी त्यांना इथे बोलवत असते. खूप वेगळा अशा पद्धतीचा हा एक खूप छान असा सोहळा आणि खूप सुंदर. यासाठी मी काही माझ्या सेलिब्रिटी किंवा इतर काही विविध क्षेत्रातील मान्यवर माझ्याकडे येत असतात आणि बाप्पाचं दर्शन घेतात आणि हे सगळं मंगलमय वातावरण खूप छान वाटतं. धन्यवाद.
उषा मैम, बहुत ही खास खास दिन है आज, हम लोग देख रहे हैं कि।
तुम्ही हाँ, आज के दिन खास दिन, इससे कुछ मतलब पूरन पोली का खाना होता है गौरी के सामने और मोदक तो आपको पता है गणपति है तो मोदक तो रहेगा ही. <laughs> तो बस ऐसे ही हम लोग खाना परोसते और 21 सवासनी को आज के दिन खाना दिया जाता है हमारे यहाँ से. बाकी जितने भी पीपल आते हैं उनको भी पूरन पोली का खाना देते हैं. फिर हर एक एक चीज़ हम अपने हाथों से भगवान के सामने 56 56 भोग चढ़ाते हैं और आम्ही त्यांच्याकडवरती 56 भोग चढवतो आणि त्यांचं असं स्वागत करतो. जेवढं छान पद्धतीने आम्हाला स्वागत त्यांचं वाजत गाजत करता येईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने आम्ही करत असतो आणि असाच हा उत्सव आम्ही पुढे अशाच प्रमाणात छान चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये घेऊन जाणार आहोत. आता माझी नात मला मदत करते, माझी सून देविका आहे ती मला मदत करत असते. काही गोष्टी आज जसं आरतीची घंटीची माळ असते ती तिने स्पेशल जाऊन आणली, त्याचं मला फार कौतुक वाटलं तिचं की कधी हे माझ्या डोक्यात आलं नाही आणि तिने हे केलं. सो असं काही विविध अशा गोष्टी आम्ही करत असतो.
ताई, आपलं नुकतंच प्रोडक्शन लॉन्च झालंय.
बच्चों के लिए वाव भी मतलब क्या बजाते. आज हमारे पास आँख है बट हम कुछ नहीं कर सकते, ऐसा उनकी तरफ देख के लगता है. आज जो उन बच्चों ने बजा के दिखाए, जो हम जैसे बजाए तो भी ज़ीरो है. उन्होंने तो ऊर्जा लाई है हमारे इस गणपति बाप्पा के इस महोत्सव पे, बहुत सारी ऊर्जा लाई है और वो ऊर्जा उन्हीं के कारण हमारे घर पे है.
ठिकाणी करा. हा, बरोबर.